उद्योगासाठी लवचिक उद्योग धोरण राबवणार. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांची कर्मभूमी मोझरी चौथे पुस्तकाचे गाव साकारणार. अमरावती जिल्हाधिकारी कार्यालय येथे उद्योग व मराठी भाषा विभागाचा आढावा घेतला. उद्योगासाठी लवचिक धोरण राबवणार असल्याची माहिती दिली. तसेच राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांची कर्मभूमी मोझरी चौथे पुस्तकाचे गाव साकारणार असल्यास सांगितले. पी एम मित्रा टेक्स्टाईल पार्कमध्ये पाच उद्योजकांनी तेराशे कोटी रुपयांचे करार केले. मात्र जमिनीच्या दराबाबत प्रश्न असल्याने उद्योग सुरू होण्यास अडचण झाली. यावर उपाययोजना म्हणून आता एक वर्षासाठी सहाशे रुपये प्रति चौरस मीटर दर ठरविण्यात आला आहे. त्यामुळे या ठिकाणी उद्योग सुरू होण्यास वेग येईल. त्याचबरोबर सामायिक सोयीसुविधा दर सदुसष्ट रुपयावर आणण्यास आले आहे. यात अधिकाऱ्यांच्या दराबाबतही पन्नास टक्के सवलत देऊन प्रलंबित रक्कम उद्योजकांकडून भरून घेतली जाणार आहे. या प्रकल्पात दहा ते वीस हजार रोजगार निर्मिती होणार आहे. गुरुकुंज मोझरी येथे राज्यातील चौथे पुस्तकाचे गाव निर्माण करण्यात येणार आहे. यात पस्तीस कुटुंबांचा समावेश करण्यात येणार आहे. या कुटुंबांनी खानपानाचा परवाना काढल्यास पर्यटकांना चहा, नाश्ता आणि जेवण तसेच होमस्टेची सुविधा देऊ शकतील. या ठिकाणी उत्कृष्ट आणि दुर्मिळ पुस्तके उपलब्ध राहणार आहे. त्यासोबत येत्या सत्रापासून मराठी भाषा विद्यापीठात अभ्यासक्रम सुरू करण्यात येणार आहे असल्यास या बैठकीच्या निमित्ताने सांगितले.